अतिमहत्त्वाच्या अशा किचन टिप्स. मनुक्यामध्ये ऑक्सलेट असते, त्यामुळे मनुके किडनी स्टोन असेल तर जास्त प्रमाणात खाऊ नये. दहीच्या आंबट पाण्याने उन्हाळ्यात हातापायाला मॉलिश केली की हातापायाला होणारी आग त्वरित थांबते. कांद्याचा रस गाळून घ्या आणि कान दुखत असेल तेव्हा चार थेंब टाकले की कान दुखणं बंद होतं आणि आराम मिळतो. रात्री झोपताना मिठाचे पाणी जवळ घेऊन झोपल्याने डास जवळ येत नाहीत. रिकाम्या पोटी दूध प्यायल्याने अपचन, गॅस, पोटदुखी होते, त्यामुळे ते टाळा. रोज तुळशीचं एक पान खाल्ल्याने लघवीच्या होणार जागी होणारी जळजळ थांबते आणि आगही होत नाही. एक ग्लास पाणी किंवा दुधामध्ये एक चमचा सब्जा घालून प्या, याने अंगातील उष्णता कमी होईल आणि पोट थंड वाटेल. नॉनव्हेजपेक्षा जास्त प्रोटीन असणाऱ्या भाज्या मशरूम, ब्रोकोली, पालक, जवस, हिरवा वाटाणा आणि भोपळ्याच्या बिया. पिकलेल्या डाळिंबाचा रस कोमट करून थोडासा लहान मुलांना पाजला तर उलटी आणि जुलाब थांबतात. मोबाईलची बॅटरी कमी असताना फोनवर बोलणं टाळा, कारण रेडिएशन जास्त असतं आणि त्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. व्हिटॅमिन सी आणि कॅल्शियमचा जास्त प्रमाणात शरीरात गेल्याने मुतखडा होऊ शकतो. हरभरा डाळ ही स्नायूवर्धक आहे. मांसपेशी व हाडाच्या आरोग्यासाठी ही डाळ उपयुक्त आहे. कंबरदुखी किंवा गुडघेदुखी होऊ नये म्हणून जेवणानंतर थोडी खसखस आणि गूळ घ्या. जास्वंदीची फुले किंवा सुकलेली फुले खोबरेल तेलात उकळून कोमट तेल लावल्याने केसात कोंडा, उवा होत नाही आणि केसही लांब सडक होतात. दररोज ताजी फळं आणि भाज्या खाल्ल्याने शरीराला आवश्यक ती जीवनसत्वे मिळतात हे सर्वांनाच माहिती आहे, पण शिळी एक पोळी शुगरसाठी खूप. चहा पिण्यापूर्वी पाणी प्यायल्याने शरीर हायड्रेट राहते आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चहामध्ये आढळणारे रासायनिक टॅनिन दाताला चिकटत नाही आणि पिवळटपणा येत नाही. पायाला गोळे येतात, कमजोरी जाणवते, गुडघे दुखत असतील तर पांढरे तीळ खाल्ल्याने काही दिवसातच फरक पडतो. हात पायाला मुंग्या, स्मरणशक्ती कमी होते, काही आठवत नाही, नसांमध्ये पोषण पोचत नाही, मग उन्हाळ्यात दही खा, खूप फरक पडतो. गरोदर आहात आणि पोटावर खूप खाज येत असेल तर कापूर खोबरेल तेल मिश्रण लावल्याने खूप फरक पडतो. केस धुण्याच्या अर्धा तास आधी खोबरेल तेल प्लस एरंडेल व्हिटॅमिन सी कॅप्सूल लावल्याने केस वाढतील आणि डॅन्ड्रफ, उवांचा त्रास होणार नाही. ज्या लोकांना चहा प्यायल्याने बद्धकोष्ठता आणि गॅसची समस्या असते त्यांनी चहा पिण्याच्या आधी अर्धा तास कोमट पाणी प्यावं, त्रास होणार नाही.
सकाळी उठल्या उठल्या काही खायच्या अगोदर तांब्या किंवा मातीच्या भांड्यातून पाणी पिले तर शरीर शुद्ध होते. चहा कॉफी कमी प्रमाणात घेतलं तर शरीरातील आम्लता कमी होऊन ॲसिडिटीही टाळता येते. दालचिनीचे पाणी प्यायल्याने अंगाची चरबी जळून जाते. तोंड खूप आले असेल तर लवकर जात नसेल तर मध आणि ज्येष्ठमध लावून बघा, लवकरच आराम मिळतो. वजन वाढत नसेल तर सोयाबीन, उडीद डाळ, गूळ, खोबरं यांचं सेवन करावं, फरक पडतो. आरोग्याचा मंत्र म्हणजे औषध कधीही थंड पाण्याने घेऊ नका. संध्याकाळी सातच्या आधी जड जेवण करू नका, हलकं आणि जेवल्या जेवल्या लगेच लोळू नका. डोकं खूप दुखत असेल तर कढीपत्त्याची दोन पानं चघळून लगेच पाणी प्या, डोकंदुखी थांबते. पीठ भिजवताना गरम पाण्यात थोडं मीठ घालून पीठ भिजवा म्हणजे पोळ्या मऊसूद होतील. थंड पाणी पिऊन झोपल्याने हार्ट अटॅक येण्याचा धोका वाढतो. उपाशी पोटी अंघोळ केल्याने म्हातारपण.